devendrafadnavis यांच्या नेतृत्वात राज्य कलंकित झाले, त्यामुळे जनता devendrafadnavis यांचा द्वेष करते- संजय राऊत. संजय राऊत माध्यमांशी बोलत होते. संजय राऊत म्हणाले की devendrafadnavis ही राजकारणातील पावसाळ्यात उगवलेली छत्री आहे. राजस्थान, मध्य प्रदेश अनेक भागांमध्ये मुख्यमंत्री नेमले गेले, कोणाला माहीत नाही. तसं त्या काळामध्ये devendrafadnavis यांना मुख्यमंत्रीपदी अनेक अनुभवी नेत्यांना डावलून दिल्यामुळे devendrafadnavis महाराष्ट्राला माहीत झालेत. devendrafadnavis यांना नेतृत्व करण्याची चांगली संधी प्राप्त झाली होती, पण कपट कारस्थानाचे राजकारण, दळभद्री राजकारण, महाराष्ट्राला कलंकित करण्याचे राजकारण त्यांच्या नेतृत्वाखाली झाल्यामुळे त्यांनी महाराष्ट्र कलंकित केला. आज महाराष्ट्र त्यांचा द्वेष करत आहे. या राज्याची बहुसंख्य जनता devendrafadnavis यांना खलनायक मानते. याला जबाबदार ते स्वतः आहेत. एक उत्तम संधी त्यांनी नेतृत्व करण्याची गमावली आहे. भारतीय जनता पक्षाने या महाराष्ट्राचं जेवढं नुकसान केलं आहे त्यांच्या कपटनीतीने ते भरून येणं सोपं नाही आणि यासाठी महाराष्ट्रात आम्हाला पुन्हा सत्तेवर यावं लागेल आणि फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी जी घाण निर्माण केली ती आम्हाला स्वच्छ करावी लागेल. या राज्याच्या जनतेनं आम्हाला लोकसभेला आशीर्वाद दिला आणि या राज्याची जनता आम्हाला विधानसभेला देखील आशीर्वाद देईल. यासोबतच ते म्हणाले की devendrafadnavis यांच्याविषयी इतकंच सांगेन की सत्तेचा गैरवापर केला गेला. आपल्या विरोधकांना बदनाम करण्यासाठी तुरुंगात टाकून राज्य करण्यासाठी त्यांनी गृह खात्याचा वापर केला. त्यांच्या अवतीभोवती अशी लोक भ्रष्ट आहेत, कलंकित. चांगला गृहमंत्री असेल तर त्यांनी 5 मिनिटात अर्ध मंत्रिमंडळ तुरुंगात टाकलं असतं. इतके भ्रष्ट लोक त्यांच्यात मंत्रिमंडळात आहेत, पण त्यांच्या सोबतीनं ते राज्य करत आहेत. हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं नाही, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
उद्धव ठाकरे असेल, आदित्य ठाकरे असेल.
devendrafadnavis बरं का, ही राजकारणातली पावसाळ्यात उगवलेला छत्री आहे. जसं आता राजस्थान, मध्य प्रदेश वगैरे अनेक भागामध्ये मुख्यमंत्री नेमले गेले, कोणाला माहीत नाही, तसंच त्या काळामध्ये devendrafadnavis यांना मुख्यमंत्रीपदी अनेक अनुभवी नेत्यांना डावलून केल्यामुळे devendrafadnavis महाराष्ट्राला माहीत झाले. devendrafadnavis यांना नेतृत्व करण्याची चांगली संधी प्राप्त झाली, पण कपट कारस्थानाचं राजकारण, दळभद्री राजकारण, महाराष्ट्राला कलंकित करण्याचं राजकारण त्यांच्या नेतृत्वाखाली झाल्यामुळे त्यांनी महाराष्ट्र कलंकित केला आणि आज महाराष्ट्र त्यांचा द्वेष करतो. या राज्याची जनता, या राज्याची बहुसंख्य जनता devendrafadnavis यांना खलनायक मानते, त्याला जबाबदार ते स्वतः आहे.
एक उत्तम संधी त्यांनी नेतृत्व करण्याची गमावली. भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्राचे जेवढं नुकसान केलेलं आहे त्यांच्या कपटनीतीनं, ते भरून येणं सोपं नाही. त्यासाठी महाराष्ट्रामध्ये आम्हाला पुन्हा सत्तेवर यावं लागेल आणि जी घाण आहे फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी निर्माण केलेली ती आम्हाला स्वच्छ करावी लागेल. आणि या राज्याची जनतेनं आम्हाला लोकसभेला आशीर्वाद दिला आणि या राज्याची जनता आम्हाला विधानसभेलाही आशीर्वाद देईल. devendrafadnavis यांच्याविषयी इतकंच सांगेन, त्यांनी सत्तेचा गैरवापर केला, आपल्या विरोधकांना बदनाम करण्यासाठी, खतम करण्यासाठी, तुरुंगात टाकून राज्य करण्यासाठी त्यांनी गृह खात्याचा गैरवापर केला. त्यांच्या अवतीभोवती असे लोक आहेत, भ्रष्ट, कलंकित, व्यभिचारी. चांगला गृहमंत्री असता तर त्यांनी 5 मिनिटात अर्ध मंत्रिमंडळ तुरुंगात टाकला. इतके भ्रष्ट लोक त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत, पण त्यांच्या सोबतीनं ते राज्य करतायत. हे महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.